नमस्कार मंडळी, तर कांदा हा आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. कांदा हा नैसर्गिक थंड असतो. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, ते शरीरातील पाण्याची कमतरता दूर करतो. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये कांद्याचं जास्त प्रमाणामध्ये सेवन करावं. म्हणून आज मी तुमच्यासाठी कांद्याचा मस्त असा पोटभरीचा पदार्थ घेऊन आले आहे. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने घालायचे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे, त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया आणि अर्धा इंच आलं यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे जाडसर वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी करून घेतलेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर हे पनीर आपल्याला किसून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पनीर देखील मस्त असं किसून झालेलं आहे. हे बघा, आता हे पनीर देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत. आता ह्या कांद्यावरची आपल्याला साल काढून कांद्याला चिरा लावून घ्यायच्या. अगोदर आपण कांद्यावरची साल काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय कांद्यावरची साल मी काढून घेतलेली आहे. आपण आता कांद्याला चिरा लावून घेऊया. तर चिरा आपल्याला पातीच्या बाजूने लावून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने आपण वांग्याला चिरा देतो ना, अगदी त्या पद्धतीने 4 भागांमध्ये चिरा लावून घ्यायच्या. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे कांदे चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय कांद्यावरची साल काढून कांद्याला अशा चिरा लावून झालेल्या आहेत. हे बघा, आता हे कांदे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी ताजं फ्रेश दही घालायचं आहे. तर शक्यतो आपल्याला दही खूप जास्त आंबट घालायचं नाहीये, ताजं फ्रेशच घालायचं आहे. आता हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, छान असं प्लेन होईपर्यंत फेटून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे दही छान असं फेटून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्यानंतर हे कांदे आपल्याला दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. कांदे आपले दह्यामध्ये चांगले मिक्स करून झाले की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे घातलेले मसाले आपल्याला पुन्हा छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे मसाले दह्यामध्ये चांगले मिक्स करून झाले की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं याला चांगलं मुरू द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत यामध्ये घालूया. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ही कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला दह्यात भिजवलेले कांदे घालायचे. तर इकडे 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपले कांदे देखील दह्यामध्ये चांगले मुरलेले आहेत. आपण आता हे फोडणीमध्ये घालूया. आता हे दह्यातले कांदे घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, म्हणजे फोडणीमध्ये घातल्यानंतर दही फुटणार नाही. त्यानंतर याला हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं दही आणि कांदे 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला किसलेलं पनीर घालायचं आहे. आता हे घातलेलं पनीर आपल्याला 1 ते 2 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पनीर चांगलं कांद्याबरोबर परतून झालं की यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे घातलेलं पाणी आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कांदे 5 ते 6 मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे. 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर मस्त असा सुगंध इथे सुटलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी तरी देखील आलेली आहे. आणि आपले कांदे शिजलेत का बघूया. तर इथे तुम्ही बघू शकताय कांदा देखील छान असा मौसूद झालेला आहे. हे बघा, तर आपला हा पनीर कांदा बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. एकदा अशा पद्धतीने देखील करून बघा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.